लोकसभा निवडणुकीत बारामतीमध्ये अजित पवारांचा सपशेल पराभव झाल्यानंतर आता त्यांच्यासमोर विधानसभेत पुन्हा एकदा शरद पवारांचं तगडं आव्हान असणार आहे. बारामती हा पवार घराण्याचा बालेकिल्ला, मात्र आता याच घरात फूट पडून या बालेकिल्ल्यावर आपला झेंडा फडकवण्याची चढाओढ पवार घराण्यात लागली. लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे यांनी सुनेत्रा पवारांचा जवळपास लाखभर मतांनी पराभव केला. त्यामुळे विधानसभेत बारामती जिंकण्यासाठी अजित पवार आत्तापासूनच रणनीती आखू लागले. मात्र शरद पवारांनी त्यांच्या विरुद्ध घरातूनच एखादा उमेदवार उभं करण्याची जोरदार तयारी केली. विधानसभेत बारामतीचा निकाल काय लागणार, अजित पवारांसमोर नेमका कोण उमेदवार असणार, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. बारामतीतल्या लोकसभा विजयानंतर शरद पवार यांनी कार्यकर्त्यांची भेट घेतली. यावेळी कार्यकर्त्यांसोबत विधानसभेचीही चर्चा झाली. यावेळी कार्यकर्त्यांनी अजित पवारांसमोर एका उमेदवाराची मागणी केली, ते म्हणजे युगेंद्र पवार. युगेंद्र पवार हे अजित पवारांचे सख्खे पुतणे आहेत. अजित पवारांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे ते पुत्र. यावेळी कार्यकर्त्यांनी शरद पवारांकडे मागणी केली की युगेंद्र पवारांना तिकीट द्या, आपल्याला आता बारामतीचा दादा बदलायचा आहे. त्यामुळेच आता विधानसभा निवडणुकीला युगेंद्र पवार यांना तिकीट देण्याची मागणी वाढतीये. त्यामुळे आता अजित पवारांना विधानसभेत त्यांचा पुतण्यास टक्कर देणार असल्याची चर्चा आहे. लोकसभेत sunetra pawar यांचा पराभव झाला, यानंतर त्यांना राज्यसभेवर पाठवण्यात आलं. मात्र महायुतीच्या गणितानुसार अजित पवार यांचा लोकसभेत केवळ एकच उमेदवार निवडून आला, ते म्हणजे sunil tatkare. यामुळे आता विधानसभेच्या जागा वाटपावरूनही महायुतीमध्ये गदारोळ होताना दिसतोय. त्यातच बारामतीची जागा म्हणजे प्रतिष्ठेची जागा आणि या जागेवर विजय मिळवण्यासाठी अजित पवार पूर्ण ताकद एकवटतील एवढं नक्की. पण आता शरद पवारच युगेंद्र पवारांच्या रूपात एक नवा कोरा चेहरा राजकारणात उतरवण्यासाठी तयार झालेत. युगेंद्र पवार हे सध्या विद्या प्रतिष्ठानचे खजिनदार आहेत. शरयू ग्रुपच्या माध्यमातून ते व्यवसायात सक्रिय आहेत. फलटण तालुक्यातील शरयू साखर कारखान्याचं कामकाज ते पाहतात. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत युगेंद्र पवार यांनी सुप्रिया सुळेंचा प्रचार केला होता. आता याच युगेंद्र पवारांना तिकीट देण्याची मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. त्यामुळे आता शरद पवार याबाबत काय निर्णय घेतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. याआधी अजित पवारांनी आपला मुलगा पार्थ पवारला लोकसभेच्या रणांगणात उतरवलं होतं. मात्र मावळमध्ये श्रीरंग बारणे यांनी त्यांचा पराभव केला. रोहित पवार हा सुद्धा पवार घराण्याचा एक प्रमुख चेहरा. विशेष म्हणजे रोहित यांनी बारामतीच्या बाहेर पवार साम्राज्य नेलं आणि कर्जत जामखेडमध्ये विजय मिळवला. यानंतर आता पवार घराण्यातील तिसरा व्यक्ती म्हणजे युगेंद्र पवार राजकारणात येण्याची तयारी करतायत.
यासोबतच पहिल्यांदाच अजित पवारांचं त्यांच्यासमोर आव्हान असू शकतं. आता विधानसभेच्या निवडणुकीसाठी महायुती आणि महाविकास आघाडी दोघांनीही जागा वाटपावरून कंबर कसली आहे. लोकसभेत महाराष्ट्रात विजय झाल्यामुळे मविआचा आत्मविश्वास भलताच वाढलाय, तर महायुती आपल्या चुका टाळण्यासाठी चांगल्या उमेदवारांच्या शोधात आहे. विधानसभा निवडणुकीत पवार घराण्यातील 3 जण निवडणुकीच्या रिंगणात दिसू शकतात. मात्र baramati कोण जिंकणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. अजित पवार त्यांचा गड राखतील की त्यांचेच पुतणे त्यांचा पराभव करतील हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.